जळकोट तालुक्यातील ढोरसांगवी गावात मुसळधार पावसामुळे पुलावरून पुराचे पाणी, जीव मुठीत धरून पुलावरून प्रवास. जळकोट तालुक्यातील ढोरसांगवी गावातील नागरिक दरवर्षीच्या पावसाळ्यात पावसाचा जोर कायम राहिल्यास नदीला पूर आल्यानंतर पुलावरून पाणी जाते. त्यामुळे दोन दोन दिवस गावाचा संपर्क तुटत असल्यामुळे तसेच गावातील नागरिकांना रुग्ण, शाळा, बस सेवा यांचा देखील संपर्क तुटत असल्याने अडचणीला सामना करावा लागत आहे. ढोरसांगवी गावातील दोन्ही बाजूच्या पुलावरील पुरामुळे अनेक गावांना जाणार संपर्क तुटत आहे. तसेच गावातली शाळेला जाणारी मुलं मुली यांना देखील मोठ्या प्रमाणात अडचण होत आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी प्रशासनाला अशी विनंती केली आहे की तात्काळ या दोन्ही पुलाची उंची वाढवून गावकऱ्यांचे होत असलेले अडचण दूर करावी. ढोरसांगवी पुलावरून पाणी जात असल्याने जळकोट, शिरूर, जाम, उदगीर अशा अनेक गावांना जाणारा संपर्क तुटत आहे. दर पावसाळ्यामध्ये या प्रसंगांना गावकऱ्यांना तोंड द्यावं लागत आहे. तरी प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष देऊन पुलाची उंची वाढवावी व ढोरसांगवीच्या दोन्ही बाजूच्या पुलाची उंची वाढवून याकडे लक्ष केंद्रित करावे, अशी विनंती यावेळी गावाच्या वतीने करण्यात आली आहे.